किल्ल्याचं नाव होतं कोंढाणा. त्या किल्ल्यावर मुघलांचं हिरवं निशाण फडकत होतं. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही, या विचारात त्या मग्न होत्या. एवढ्यात शिवबा तिथे आले आणि म्हणाले, "आईसाहेब, काय आहे आपल्या मनात?" त्या म्हणाल्या, "या किल्ल्यावरचं हिरवं निशाण आम्हाला बोचतंय." शिवराय म्हणाले, "ते तर आम्हालाही खुपतंय. आईची इच्छा, ती पूर्ण करायलाच हवी." शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोण जिंकेल हा गड? त्यांच्या नजरेसमोर आला तो तानाजी मालुसरे, त्यांचा केळगडी. तानाजी कोकणातल्या उमरठे या गावचा राहणारा. तानाजी अंगापिंडानं भरदार होता. छाती तर एखाद्या बुरुजासारखी बुलंद होती. त्यावेळी खरं तर तानाजी आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाचं आमंत्रण करायला शेलार मामाला घेऊन आला होता. शिवराय म्हणाले, "आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत." तेव्हा ताडकन तानाजी उठला आणि म्हणाला, "महाराज, तानाजी जिवंत असताना अशा जीवावरच्या कामगिरीसाठी आपण जाणार? मग आम्ही कशाला? ते काय नाही, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं." तानाजीनं स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवलं. शिवरायांचे आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गडाजवळ गुडुप्प अंधार पडला होता. पाऊल न वाजवता दबकत दबकत तानाजी आणि त्याचे मावळे गडाखालच्या दरीत जमा झाले. तानाजी सूर्याजीला म्हणाला, "सूर्याजी, तू 500 मावळे घेऊन कल्याण दरवाजा गाठ. मी 300 मावळे घेऊन कडा चढून वर येतो. कडा चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो. मग या तुम्ही आत. घुसा एकदम, धुवा उर शत्रूंचा, चला." असे म्हणून तानाजी आणि सूर्याजी आपापल्या वाटेने निघाले. तानाजीनं आपल्याबरोबर एक घोरपड आणली होती. तिचं नाव यशवंती. हा प्राणी आपल्या नखा भिंतीत खुपसून उभ्या भिंतीला चिकटून बसतो. तानाजीनं तिला एक दोरी बांधली आणि दिली उभ्या कड्यावर फेकून. पण दोन वेळा घोरपड खाली पडली. तानाजीला आला राग. तो घोरपडीला म्हणाला, "यशवंती, आता जर पुन्हा पडलीस तर खांडोळी करेन." आणि काय गंमत, घोरपड बसली की कड्याला चिकटून. बराबर तानाजी आणि त्याचे मावळे गड चढून वर गेले. एवढ्यात गडावरच्या पहारेकऱ्यांना मावळ्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवारी घेऊन मावळ्यांवर धावले. घनघोर लढाई सुरू होती. उदयभान आणि तानाजी एकमेकांशी लढत असताना जणू दोन ढगेच एकमेकांवर आपटत असत. उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच सुटली. पण तानाजी डगमगला नाही. त्यानं आपला शेला हाताला गुंडाळला आणि लागला की लढायला बहात्तर. पण घात झाला. एकमेकांचे घाव अंगावर पडून दोन्ही वीर जखमी झाले व धारातीर्थी पडले. तानाजीला पडलेला पाहताच मावळ्यांचा धीरच खपला. ते घाबरून पळायला लागले. सूर्याजीने हे पाहिले आणि गेला कड्याजवळ. ज्या दोरावरून मावळे गड चढून वर आले होते, तो दोराच त्याने कापला आणि मावळ्यांना म्हणाला, "अरे, तुमचा बाप तिथे मरून पडला आहे आणि तुम्ही भागूबाईसारखे काय पळताय? मागे फिरा. एकतर कड्यावरून उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा." सूर्याजीच्या या शब्दांनी त्यांच्यात वीरश्री संचारली. हर हर महादेव अशी गर्जना करत मावळे विजयी झाले. गड ताब्यात आला, पण शिवासारखा शूरवीर तानाजी मात्र गेला. महाराजांना ही बातमी कळली. ते खूप हळहळले आणि म्हणाले, "गड आला, पण माझा शिव मात्र गेला." कोंढाण्याचे शिवगड हे नाव प्राप्त झाले. ही घटना 4 फेब्रुवारी 1670 मध्ये घडली. धन्य धन्य तो तानाजी, धन्य धन्य ते शिवराय. एवढं बोलून मी माझी कथा संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.